सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
संदीप पाटील.
पाटील साहेब. प्रॉपर गाव साहेब?
शिरोली पुलाची.
शिरोली फुलाजी म्हणजे कोल्हापूर.
हां.
ओके. तुम्ही एक चार महिन्यापूर्वी आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये आला होता. अं, काय त्रास होता म्हणून आला होता?
शुगर.
शुगर तुम्हाला उद्भवली होती.
होय.
साधारण शुगर किती होती तुमची?
Sugar H B one C दहा पॉईंट चार होती.
H B one C दहा पॉईंट चार होता तुमचा. ओके. त्रास तुम्हाला काय होत नव्हता, फक्त पॉलिसी करताना तुम्हाला ते चेकअप करायला सांगितले, त्याला जाणवलं.
होय.
ओके. त्याच्यानंतर तुम्ही आमच्याकडे आला आणि दोन प्रोडक्ट नेले होते, टी आणि डी, हे दोन्ही तुम्ही वापरायला चालू केले.
हां. ए डी.
साधारण आज तुम्ही चार महिन्यानंतर आला, आजचा H B one C report तुमचा किती आहे जर दाखवत आहे मोबाईलमध्ये?
पाच पॉईंट आठ.
बाकी तब्येतीमध्ये काय अं, तुम्हाला आधीही काय जाणवलंच नव्हतं.
जाणवलंच नव्हतं दोन.
हं. बाकी तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स काय होते ते बरे झाले असं काय? थोडीशी एनर्जी एनर्जी वाटली?
हां, एनर्जी वाटली.
हां, जस्ट फक्त शुगर झाली होती आणि त्यानंतर तुम्ही इथं आला होता.
ते आलो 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 आलो.
येस. आता जो रिपोर्ट काढला आहे तो कधी काढला आहे?
दोन तारखेला काढले.
दोन तारखेला काढला आहे. एज किती आहे?
अडतीस.
थर्टी एट एज आहे. हा आहे तुमचा रिपोर्ट सध्याचा. आधी किती होती म्हटलं तुम्ही? दहा दहा पॉईंट चार H B A one C होता.
पॉईंट चार होते.
सध्या तुमचा H B A one C आहे पाच पॉईंट आठ आणि पी पी शुगर आहे एकशे एकोणीस, म्हणजे टोटल नॉर्मल रिपोर्ट तुमचा आलेला आहे.
हां.
ओके. ॲलोपॅथीच्या ज्या गोळ्या तुम्हाला आता चालू आहेत, ज्या तुम्ही मगाशी मला दाखवल्या, त्या डॉक्टरच्या सल्ल्यानंच कमी करायच्या आहेत किंवा हळूहळू तुम्ही ग्लुकोमीटरवरती चेक करत किंवा लॅबला चेक करत करत थोडंसं कमी करणं गरजेचं आहे.
हां. चालेल.
बाकी हा कोर्स तुम्ही कंटिन्यू करा.
हां.
ओके. संस्थेच्या ह्या अभियानाशी खुश आहात ना?
होय होय, खुश.
चल, thank you, धन्यवाद.
हां.